खुसखुशीत साबुदाणा थालीपीठ. त्यासाठी मी इथे एक वाटी भिजलेला साबुदाणा मिक्सरच्या पॉटमध्ये टाकलाय. त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, थोडंसं चवीपुरतं मीठ, जिरं टाकून हे मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचे. पाणी वगैरे काही न टाकता वाटून घ्यायचे. वाटलेलं मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलंय. एक नॉनस्टिकचा तवा घेतलाय, त्यामध्ये तेल लावून घेतलं. मी इथे छोटा वापरलाय, तुम्ही मोठा पण तवा वापरू शकता. त्यामध्ये छोटे छोटे असे थालपीठ आपल्याला पातळसर असे थापून घ्यायचे. मध्यभागी होल करायचे. सर्व थालपीठ आपले थापून झाले, त्यामध्ये थोडंसं तेल सोडायचं. गॅस सुरू करून हे तवा झाकण टाकून वाफवायला ठेवायचं. दोन्ही साईडने छान वाफून घ्यायचं. इथे चटणी तयार करण्यासाठी शेंगदाण्याचं कूट घेतले भाजलेल्या, त्यामध्ये थोडंसं अर्धी वाटी खोबरं, सुकं दही, साखर, मीठ आणि हिरवी मिरची टाकून हे मिक्सरला छान वाटून घेतले. एका वाटीमध्ये हे चटणीचं मिश्रण काढून घ्यायचंय. तडका तयार करण्यासाठी तेल गरम करायचं, त्यामध्ये हिरवी मिरची आणि जिरं टाकून तडका तयार करून चटणीवरती घालायचंय. दुसऱ्या साईडला आपले तोपर्यंत थालपीठ तयार झाले. दोन्ही साईडला आपण थालपीठ छान खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे. साबुदाणा थालीपीठ तयार आहे.